भीक मागताना कितीतरी भिकारी मुलं त्यांना दिसायची. कुणी हरवलेलं, कुणी टाकलेलं, अशा बेवारस मुलांना त्यांनी आपल्या पदरात घेऊन आधार दिला. निराश्रिताचं जगणं किती भयंकर असतं हे त्यांनी अनुभवलं होतं. ते या मुलांच्या वाट्याला येऊ नये अशी त्यांची इच्छा होती. परंतु मुलांचा सांभाळ करायला पैसा आणायचा कुठून? इथे तर स्वतःचंच पोट भरणं कठीण होतं. त्यावेळी भारत रशिया मैत्री करारावर पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात सह्या होणार होत्या. या ऐतिहासिक करारासाठी फार मोठा समारंभ योजला होता. कडेकोट बंदोबस्त होता. माईला वाटलं, आपण इथे जमलेल्या हजारो प्रेक्षकांच्या मनात जागा जर जमवू शकलो तर आपला मार्ग निघेल. त्यांनी सभागृहात प्रवेश केला. झाडूवाली असेल म्हणून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. व्यासपीठावर एक माणूस बोलत होता. तो भाषण संपवून उतरताच माईंनी थेट व्यासपीठावरच उडी घेतली. दुसरा वक्ता उठायच्या आधीच माईक हातात घेतला आणि बोलणं सुरू केलं. त्यांचा खणखणीत आवाज आणि कविता ऐकून सगळे स्तब्ध झाले. टाळ्यांचा कडकडाट झाला. सगळे माईंचं कौतुक करायला लागले. माईंना आता मदत मिळणार अशी आशा पण बळावली होती. कार्यक्रम संपला आणि श्री सुनील दत्त समोर आले. माईंशी हात मिळवला. माई थक्क झाल्या. सर्वजण माईंचं कौतुक करत होते. तिथे दगडूशेठ हलवाई मंदिर समितीचे तात्यासाहेब गोडसे देखील होते. त्यांनी देखील विचारपूस केली. तात्यासाहेबांनी माईच्या मुलीला म्हणजे ममताला पुण्याच्या सेवा सदनमध्ये दाखल करून सांभाळण्याची जबाबदारी देखील घेतली. याच कार्यक्रमामध्ये आकाशवाणीचे यशवंत खरात देखील होते. माईचा खडा आवाज त्यांनी ऐकला होता. त्यांनी माईला आकाशवाणीवर कार्यक्रम करायला आमंत्रित केलं आणि माई मुलांना घेऊन मुंबईला निघाल्या. पोटच्या मुलीला मात्र दुसऱ्याकडे सोपवलं. त्या म्हणतात, कठीण प्रसंगात माझ्यातली आई जर चुकली असती तर मग माझ्याच्याने इतर मुलांचा सांभाळ झाला नसता.